दोस्त मंडळी भेटतात ह्या साईडला परत.
हाय सगळ्यांना. तर बघा, आज आपल्या इथं बालाजी कलेक्शनच्या समोरच Ravi Shinde आलेत.
नमस्कार. नमस्कार नमस्कार. बरं, आता लोकसभेचं इलेक्शन लागतं
काही बातम्या घेतात ते पहा, मुलाखत घेतात मामांची.
तर
आणि कसं आता पवार साहेबांना दिली पाहिजे.
पवार साहेबांना असं म्हणजे असं बऱ्याच जणांचं म्हणणं येत आहे, कोणाचं पवार साहेबांना म्हणणं येतं, कोणाचं काय येत आहे, असं दादा तर त्याची त्याची मर्जी.
पवार साहेबांना.
पण हां, पण आता विकासावर काय तुम्हाला वाटतं, विकास होतोय का नाही?
नाही, विकास होतोय ना. सुप्रियाताई चांगला विकास केला. सगळ्या गावोगावी त्यांनी शाळांना खोल्या दिल्या, आता रस्त्याची कामं त्यांनी सुचवलेली आहेत, मामाने सुचवलेले आहेत.
हां, असं
आणि ते काही मनापर्यंत सुप्रियाताई आता ऑप्शन एक नंबरला जायचं होतं, पण चार वेळा पारितोषिक मिळलं तिला.
हां हां, तीनदा तीनदा
ही महत्वाचं आहे. तीनदा पारितोषिक मिळालेलं आहे. सुप्रियाताई आपल्या भारतात एक नंबरचीच ती म्हणावं लागेल.
मुख्यमंत्र्याच्या लेवलला
मुख्यमंत्री लेवलची सुप्रियाताई आहे.
आता आपले म्हणजे ही इंदापूर तालुका आहे समजा, आता बारामती लोकसभा म्हणजे खासदार आपण येतोय समजा, 4-5 तालुके.
हो, इंदापूर तालुका. हो हो हो.
पण विषय कसा आहे की आता भरणे मामा आणि सुप्रियाताई पहिले एका गटात होते ना, पण आता गट मग आता कसं काय करायचं?
एका गट पडले आता. नाही नाही, आता सुप्रियाताईलाच मतदान देणार आहे तरी पण देणार,
तरी बी मामाचं नाही ऐकायचं
त्याला पर्यायच नाही.
त्याला पण
सुप्रिया मामाने उलट एक व्हायला पाहिजे, पण सुप्रियाला सपोर्ट केला पाहिजे.
हा असं का, बरं बरं, म्हणजे एक व्हायला पाहिजे.
हे हे मताचं आम्ही आहे. एक व्हायला पाहिजे.
बरं, चाललंय राजकारणात कसं चाललंय, योग्य चाललंय का?
योग्य नाही चाललं ते. पुरं सगळं राजकारण पण होऊन बसलं सगळं गटतट गटतट झालं आणि कुणी कुणाला किंमत द्यायला तयारच नाही.
सगळं गटतट झालं आणि राजकारणाचा ते आरक्षणाचा विषय तर काय चाललंय?
आरक्षणाचा विषय तर शेवटपर्यंत आता ते आता उद्या परत बसणार आहे.
तर बघा, चालली मुलाखत त्यांची, चालू द्या. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून.
हा, 10 तारखेला पण ते अध्यादेश निघलाय ना.
व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय.
अध्यादेश निघाल अतिशय ते अंमलबजावणी व्हायला पाहिजे ना.
हा.
त्याचं म्हणणं ते अतिशय.